Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
लोहगाव येथून महाड येथे लग्नासाठी जाणाऱ्या खासगी बसला ताम्हिणी घाटात अपघात झाला असून त्यामध्ये 5 जण ठार झाले तर 27 जण जखमी झालेत. हा अपघात शुक्रवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. सर्व 27 जखमींना माणगाव येथील स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल केला आहे. या अपघातामध्ये 3 महिला आणि 2 पुरुषांचा मृत्यू झाला आहे. याबाबत माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांनी सांगितले की पुण्याहून खासगी बस MH 14 GU 3405 Mahad येथे लग्नासाठी जात होती. ताम्हिणी घाटात एका वळणावर बस चालकाचे नियंत्रण सुटले आणि बसने कठड्याला धडक दिली. त्यानंतर घाटामध्ये खाली काही अंतरावर पलटी झाली. बस पलटी झाल्याने बस खाली दबून 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. जाणाऱ्या येणाऱ्यांनी याची माहिती दिल्यावर पोलीस रुग्णवाहिका आणि रेस्क्यू पथक तातडीने येथे रवाना झाले. त्यांनी बसमधील 27 जखमींना माणगाव येथील रुग्णालयामध्ये दाखल केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.